नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Harish Shinde laturkar आपल्या सर्वांचे या यूट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. विद्यार्थी मित्रांनो, खास तुमच्यासाठी आज एक अपडेट घेऊन आलेलो आहे, ती म्हणजे 5वी व 8वी शिष्यवृत्ती जी 18 फेब्रुवारी 2024 रोजी झालेली आहे तिचा निकाल कधी लागेल? तर विद्यार्थी मित्रांनो, काल परीक्षा परिषदेला फोन केला असता त्यांनी काय सांगितलं, परीक्षा परिषदेच्या अधिकृत मोबाईल नंबरवर ज्यावेळेस फोन लावला तर त्यांच्याकडून काय माहिती मिळाली त्याची माहिती मी तुम्हाला प्रत्यक्ष ऐकवणार आहे, तुम्ही प्रत्यक्ष ऐका, ठीक आहे. तर त्यांनी असं सांगितलंय की मे महिन्याच्या पहिल्या आठवड्यामध्ये निकाल लागेल. निकाल लागल्यानंतर तुम्हाला रिचेकिंगला वेळ दिला जाईल. रिचेकिंग म्हणजे जे स्कॉलरशिपचे विद्यार्थी आहेत त्यांचं रिचेकिंग होतं, ठीक आहे. तुम्हाला प्रत्यक्ष मी ऐकवतो, माझी स्क्रीन शेअर करतो तुमच्यासोबत. प्रत्यक्ष तुम्ही आमची जी कॉल रेकॉर्डिंग आहे ती कॉल रेकॉर्डिंग तुम्ही प्रत्यक्ष ऐकू शकता. मी स्क्रीन शेअर केली आहे. हां, आणि मग सर मेरिट लिस्ट कधी लागेल, तर मेरिट लिस्ट कधी लागेल त्याच्याबद्दलची माहितीसुद्धा तुम्ही त्यांच्याच तोंडून ऐका, ठीक आहे.
हॅलो.
सर्वांनी लक्षपूर्वक ऐका.
हॅलो.
हॅलो, हां बोला.
हॅलो मॅडम, 5वी आणि 8वी शिष्यवृत्तीचा निकाल कधी लागणार आहे?
एक 4-5 दिवसात लागेल सर.
कन्फर्म ना?
हो.
म्हणजे एप्रिल महिन्यात लागेल का मे महिन्यात लागेल?
मेमध्ये, एप्रिलमध्ये नाही लागणार, मेमध्ये.
मेमध्ये. आणि मग गुणवत्ता यादी?
हो, फर्स्ट वीकमध्ये लागेल.
गुणवत्ता यादी कधी लागेल?
गुणवत्ता यादी त्याच्यानंतर लागते सर.
साधारण किती दिवस? 21 दिवस, 18 दिवस?
तरी हो, मग एक महिना तरी जाईल गुणवत्ता यादी लागायला.
म्हणजे जून येईल म्हणा की.
हो हो.
ठीक आहे, ठीक आहे. Thank you madam.
हां, हो हो.
हां, तर तुम्ही रेकॉर्डिंग ऐकली आहे. तर मे महिन्याच्या पहिल्या वीकमध्ये निकाल लागेल असं त्या मॅडम सांगतायत. ज्या परीक्षा परिषदेला फोन नंबर लावल्यानंतर तिथले जे मॅडम आहेत त्या सांगतायत की मे महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये निकाल लागेल. मग मे महिन्याच्या फर्स्ट वीकमध्ये निकाल लागल्यानंतर किती कालावधी लागतो, तर तुम्हाला रिचेकिंगला काही दिवसाचा अवधी दिला जातो. माझ्या मते 17 ते 18 दिवसाचा अवधी असतो. त्यानंतर गुणवत्ता याद्या बनवाव्या लागतील. गुणवत्ता याद्या प्रत्येक जिल्हानिहाय किती संच आहेत, शहरी भागातले किती संच आहेत, ग्रामीण भागातले किती संच आहेत याची माहिती घेऊन गुणवत्ता यादी तयार केली जाते. मग गुणवत्ता यादीला आयुक्ताकडून, महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषदेचे जे आयुक्त आहेत त्या आयुक्ताची परवानगी मिळाली की त्या दिवशी तुम्हाला आपल्या MSc PUPSS या वेबसाईटवर 5वी व 8वी शिष्यवृत्ती यांची गुणवत्ता यादी प्रकाशित केली जाते. ठीक आहे, माहिती कळाली. तर विद्यार्थी मित्रांनो, हा व्हिडिओ आवडला असल्यास व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. त्याचबरोबर तुम्हाला 5वी व 8वी शिष्यवृत्तीमध्ये किती मार्क भेटत आहेत, तुम्ही शहरी का ग्रामीण यासंबंधी तुम्ही मेरिटमध्ये लागाल का, किंवा यावर्षी मेरिट किती लागेल, यावर्षी मेरिटचा अंदाज काय आहे, तर त्याचा मेरिटच्या अंदाजाचा 5वी शिष्यवृत्ती व 8वी शिष्यवृत्ती सर्व जिल्ह्याचा मेरिटचा अंदाजाचा व्हिडिओ आपल्या चॅनलवर अवेलेबल आहे.
जाऊ तो तुम्ही जाऊन पाहू शकता. ठीक आहे. आणि तुम्ही कमेंट करून सांगा तुम्हाला 5वी व 8वी शिष्यवृत्तीला किती मार्क पडलेत हे सुद्धा तुम्ही मला कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, धन्यवाद विद्यार्थी मित्रांनो, आपण थांबूया. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.